हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं ठाकरे गटाच्या सरपंच भाग्यश्री कोळी यांचं जात वैधता प्रमाणपत्र जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र ठरवलंय. त्यानंतर प्रभारी सरपंच पदासाठी चांगली चुरस निर्माण झाली. त्यातून उपसरपंच अमोल बाणदार यांच्यावर अविश्वास ठराव आणण्यासाठी प्रयत्न झाले, पण बाणदार यांनी एका रात्रीत बाजी मारली आणि पट्टणकोडोलीचं प्रभारी सरपंच पद मिळवलं. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोलीच्या सरपंच पदासाठी उपसरपंच अमोल बाणदार यांची निवड झाली. त्यासाठी मंगळवारी रात्रीपासून अनेक राजकीय घडामोडी झाल्या. यापूर्वीच्या सरपंच भाग्यश्री कोळी यांनी अनुसूचित जमाती जात वैधता दाखला वेळेत सादर केला नसल्यानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्यांना अपात्र घोषित केलं. त्यामुळं पट्टणकोडोली गावचं प्रभारी सरपंचपद कोणाला मिळणार याबाबत चांगलीच उत्सुकता निर्माण झाली होती. मात्र कायद्यानुसार रिक्त झालेल्या सरपंचपदी उपसरपंचांची नियुक्ती करण्याची तरतूद आहे. त्यानुसार उपसरपंच अमोल बाणदार यांची प्रभारी सरपंच म्हणून नियुक्ती झाली आहे. तत्पूर्वी उपसरपंच अमोल बाणदार यांच्यावर अविश्वास ठराव आणण्याचा जोरदार प्रयत्न झाला. मात्र विरोधकांचा डाव एका रात्रीत उधळून लावत उपसरपंच अमोल बाणदार यांनी सरपंचपद खेचून आणलं. गावच्या विकास कामांसाठी पूर्ण वेळ देऊन अनेक प्रलंबित कामं मार्गी लावली जातील अशी ग्वाही नूतन प्रभारी सरपंच अमोल बाणदार यांनी दिली.